सगळे निवडून देऊन पाहिलं, परंतु काही उपयोग झाला नाही. आता श्री आदिनाथ कारखाना नव्या चेहऱ्याकडे सोपवायचा आहे, सभासदांच्या सूचक प्रतिक्रिया. karmala तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये आमदार नारायणआबा पाटील, प्राध्यापक रामदास झोळ सर, तर दुसरीकडे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्यात तिरंगी लढत लागली असून या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या गटांनी प्रचार देखील जोरदार सुरू आहे. श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामध्ये प्रत्येक पॅनल प्रमुखाकडून जोरदार प्रचार सुरू आहे. यात प्रत्येक गटातील उमेदवाराकडून आपापल्या भागात आपला अजेंडा कारखाना कशा पद्धतीने सुरू होणार व येथील ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या ऊसाला किती भाव देणार हे पटवून देत आहेत. श्री आदिनाथ कारखान्यावर या अगोदर सगळ्यांना निवडून देऊन पाहिलं, परंतु काही उपयोग झाला नाही. आता श्री आदिनाथ कारखाना नव्या चेहऱ्याकडे सोपवण्याचा असल्याच्या भावना सभासदांनी व्यक्त केल्या आहेत. प्रतिक्रिया कारखाना भागातील पहा काय म्हणाले शेतकरी सभासद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
कांतीलाल कृष्णा खाडे.
गाव?
शेलगाव वांगी तालुका.
बरं बरं बरं. आदिनाथ कारखान्यात सभासद आहे का तुम्ही?
हो, आहे ना.
किती किती वर्षापासून आहे काय?
कारखाना चालू व्हायच्या अगोदर.
चालू व्हायच्या अगोदरपासून?
हो.
बरं बरं बरं. त्याच कारखान्याचं इलेक्शन लागलंय.
बर.
तर समोर तीन पॅनल आहेत.
हां.
आमदारचं, चालू आमदारचं एक आहे, माजी आमदारांचं एक आहे आणि नवीन आलेले झोळ आहे का त्यांचं एक आहे.
बर. आहे.
काय कसं पाहता एकंदरीत या निवडणुकीकडे तुम्ही?
आता काय सगळ्यांचं बघितलं, आता आजपर्यंत कुणी कसा चालवला काय ते सगळं पाहिलं.
बर.
हां.
मग आता कोणाला द्यायचं, म्हणजे काय निवडून कोणाला द्यायचं?
आता जोडसरला देऊ यावेळेस, आहेत नवीन ते, मग त्यांनी संस्था वगैरे चालवली, त्याचा अनुभव जर त्यांनी चांगला चालवला तर त्यांच्या पाठीमागं कायमस्वरूपी राहू आम्ही.
पण ह्याच्या अगोदर पण तुम्ही पहिल्या पॅनलला पहिल्या पहिल्या संचालक मंडळाला निवडून दिलं.
कुणाला?
त्यांनी चालवलं नाही का नारायण आबाचं असेल
नाही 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 ना, त्यांनी कुणीच कारखाना चालू शकलं नाही. आणि जरी चालवला असला तर कुणाला 3000 2500 भाव मिळाला, म्हणजे आम्हाला 1800 2000 रुपये असा भाव मिळत होता.
बर. मग आता तुमचा ऊस कोणी
भाव तर मिळाला, पण पैसे मिळाले का तुम्हाला?
माझा ऊस आता बारामती आगरोला गेलाय.
पैसे पैसे मिळाले का पण तुम्हाला?
बारामती ॲग्रोला. त्यावेळेस बिलं वगैरे
पैसे मिळायचे, कधी वेळ मिळायचे, कधी उशिरा मिळायचे, पण पहिलंच बिल तेवढं, दुसरं तिसरं बिल काय कधी मिळलेलं नाही.
मग आता या कारखान्यात अशी परिस्थिती का अडवली असेल?
कोणत्या?
या आता ही बंद होता मध्ये.
पुढाऱ्याची भांडणं इथं.
बरं.
हा.
पुढाची भांडणं.
हा, पुढाऱ्याची भांडणात सभासदाचा काय संबंध आहे? आम्ही काय केलंय?
बरं, मग सभासदाच्या मनात काय एकंदरीत?
काय सभासदाला वाटतं कारखाना ही चालू करावं किंवा नाही याविषयी संभ्रम आहे.
बरं.
हो.
बरं, मग आता तुमचं मत म्हणून काय आता, कारण हे एवढं सगळं या राजकारण्यांचं.
आता माझं मत आहे, ही जर कारखाना कोणी चालू केला तर योग्य भाव शेतकऱ्याला मिळाला तर शेतकऱ्याचा फायदा होईल, नाही तर काय शेतकऱ्याला तर घेणं देणं आहे.
हम्म. बरं, मग कारखाना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी म्हणजे तुम्ही कोणा मागं राहणार आहे काय?
आता यावेळेस आम्ही जुळसरला निवडून देणार आहे, कारण त्यांच्या संस्था आहेत, त्यांना थोडा अनुभव आहे शाळे म्हणजे बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे.
बरं. बरं.
शिक्षण संस्था ही चालवल्यात, विद्यार्थी ही बरेच त्यांच्या हाताखालून गेले, त्याच्यामुळं ते एखाद दिवस चालू शकतील.
बरं.
आता बघू एवढे 5 वर्ष काय करतील ते.
बरं. बरं, आधी ते तर जोरदार प्रचार चालू आहे, हवा पण त्यांचे म्हणतात, कबशीची हवा आहे म्हणतात.
नाही तर मग तस हो का, इलेक्शनमध्ये कोण असं म्हणणार आहे की बाबा माझी हवा नाही?
हां.
प्रत्येक जण जे निवडून येत नाही ते सुद्धा काय म्हणणार, मीच निवडून येणार, माझ्या लाखोनी लोकांचा प्रतिसाद आहे, असं तर सगळेच बोलत असते.
हम्म. बरं, मग खरी परिस्थिती काय?
आता खरी वस्तुस्थिती परिस्थिती म्हणजे सगळे कारखान्याचं वाटोळ झालेलं आहे आणि चालू होईल किंवा नाही याविषयी अजून शंका आहे सभासदांच्या मनात.
बरं. बरं, पण ही सगळे सुधारण्यासाठी, परिस्थिती ही बिघडलेली सुधारण्यासाठी म्हणजे कोणाकडे, म्हणजे तुम्ही काय नेमकं तुम्ही म्हणताय निवडून द्यायचं नवीन ह्याला गटाला, ते सक्षमपणे चालू शकताल का ती?
पैसे असल्याशिवाय चालू होणार नाही. ज्याच्याकडे पैसे ती संस्था चालू करण्याची क्षमता आणि प्रयत्न.
किती पैसे लागते साधारण चालवायला?
आता काय तसं आम्हाला सांगता येत नाही. आम्ही एवढे जर हुशार असतो तर आमच्या दाढ्या वाढल्याच असत्या.
आपण ते विरोधक पार्टी सुद्धा म्हणतायत की आम्ही सक्षमपणे चालू शकू, आमचे पण वरती नेते मंडळीचे संबंध आहेत.
नाही बरं का चालू, मग एवढे दिवस का बंद राहिला? चालवायचं असता तर मागे चालू करायला पाहिजे होता.
दोन्ही गटाचे नेते म्हणते समोरील.
म्हणा आता या इलेक्शनमध्ये काय म्हणणार ती, म्हणणार का आम्ही असं करणार नाही? ती काही करणार आता, ते सभासदाला असं करू तसं करू म्हणणार, मग ते काहीच म्हणजे मग आजपर्यंत कुठं गेले?
बरं.
हेच पुढारी होते ना.
बरं.
हा, किती वर्षापासून बंद आहे कारखाना आहे? पहिल्यापासूनच मला थोडक्यात बंद आहे.
बरं.
त्याला कधी शेतकऱ्याला वेळ काय काही देता आलेलं नाही.
बरं. बरं, मग आता मागच्या वेळेला बी निवडून दिलं, मग आता यंदा बी द्या त्यांना निवडून, एकदा बघा चालू करतील म्हणून असं म्हणते ते, करतील की चालू?
आता काय निवडून नाही तर निवडून दिलं नाही दिलं तरी आई ती परिस्थिती कायमस्वरूपी राहणार, त्यात काय वाद नाही.
बरं, मग आता नवीन बदल का म्हणताय मग?
आता नवीन बदल बघायचं, संस्थेचा अनुभव जोळसरला जर त्यांनी चालू चांगले उत्तमरित्या चालवला तर ते तालुक्यात सुद्धा नेतृत्व उद्या करू शकतील.
बरं. बरं, सर्व शेतकरी सामान्य शेतकऱ्यांना ती न्याय देऊ शकतील असं तुम्हाला वाटतंय काय?
म्हणजे आता उद्या काय काय होईल याच्याविषयी आम्ही काही बोलू शकत नाही.
बरं, मग त्यांच्या मागं राहणार असं तुमचं म्हणणं आहे?
हा, आता ह्यावेळेस आम्ही मतदान त्यांना करणार.
त्यांना करणार आहे. निवडून येतील वाटतंय? निवडून येतील वाटतंय का?
आता तसं काय लोकांच्या मनातलं काय सांगता, आम्ही काय त्याविषयी कसं आपल्याला सांगता येईल? एवढा मोठा आपण.
तुमचं मत कोणाला?
माझं मत जोळसरलाच देणार मी, त्याच्याविषयी काय माझं नाही.
बरं, ओके.
बरोबर.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
चंद्रशेखर आत्माराम पोटे.
गाव?
गाव शेलगाव वांगी.
शेलगाव वांगी.
हो.
बरं बरं. कारखाना सभासद आहे का आदिनाथ कारखान्याला?
हो, आहे ना, सभासद आहे.
कधीपासून आहे?
एक 15 वर्षापासून.
बरं बरं. त्याच कारखान्याचं इलेक्शन चालू आहे?
हो, आहे.
निवडणूक आहे.
हो.
पंचवार्षिक.
हो, पंचवार्षिक इलेक्शन चालू आहे.
काय तीन गटाचं पॅनल आहे, पाटील, शिंदे आणि झोळ नवीन आलेलं.
आजपर्यंत जेवढे म्हणजे ज्यांनी कारखाना चालवला आहे ना, त्यांनी हे व्यवस्थित न लक्ष दिल्यामुळं आज सध्याची परिस्थिती बंद आहे.
बर.
जर झोळसर त्यांचे जे उमेदवार आहेत सध्या, खाडे आणि साळुंके, हे उमेदवारसुद्धा काम करण्याजोगे आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांना थोडा अनुभव बी आहे.
हम्म. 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 हम्म.
हां, तर झोळ सरांना पाठिंबा दिला तर आमचं म्हणजे मोठं आमचं काम आहे.
बरं बरं. मग या अगोदर तुम्ही म्हणता तसं बऱ्याच जणांना तुम्ही निवडून दिलेलं आहे. त्यांनी कारखाना चांगला चालवला आहे.
हो, दिलंय ना, दिलंय सर. मग पण आता सध्या बंदच अवस्थेत आहे ना.
बरं.
karmala तालुक्यात असं कोण आहे की जे मोठे मोठे पुढाऱ्यांनी चालविलेल्या कारखान्याला सध्या बंदच आहेत ना, बंद अवस्थेमध्ये.
हम्म. बरं. बरं.
हो, बंद अवस्था.
मग हे हे परिस्थिती का ओढवली असेल तुम्हाला वाटतं?
पण वेळेवर न लक्ष दिल्यामुळं.
हम्म.
केवळ कारखाना हा कसा आहे, बैलगाडी कार्यक्षेत्रातला कारखाना आहे, तरी पण हा कारखाना संकटात आहे.
हम्म. हम्म.
मग आता संकटात का आणला गाव आपल्या नेत्यांनी, त्यावर लक्ष द्यायला पाहिजे होतं, ते दिलं नाही.
हम्म. बरं.
हां, तर आता नवीन होतकरू कोण असेल तर त्याला प्राधान्य दिलं जाईल.
बरं बरं. त्यांनाच का द्यावं वाटतोय? कारण समोर माझे आमदार शिंदे गटाचा पण पॅनल आहे.
देवा म्हणजे
तर त्यांना त्यांना तुम्ही एकदा संधी देऊन बघा.
हो, असू द्या ना सर. काय माहिती आहे का, ह्याच्या आधी आम्ही सर्वांना पाठिंबा दिलेला होता व्यवस्थित, म्हणजे व्होटिंग केलं होतं आम्ही.
हम्म. हम्म.
पण आता हे नवीन उमेदवार आहेत म्हणलं हे कसे चालू आहेत आम्हाला हे बी बघायचं आहे.
बरं.
हा, सगळ्यात महत्त्वाचं ते.
आणि त्यांना
आणि व्होटिंगसुद्धा आम्ही त्यांनाच करणार.
कारखान्याचा अनुभव नाही म्हणून अशी चर्चा आहे.
कारखान्याचा अनुभव म्हणजे सगळ्यांनी अनुभव घेतलाय, पण चालवताच आला नाही.
बरं.
हा, मग हे काय रिझन असेल त्याला?
बरं.
चालवता आला नाही, चालवता यायला पाहिजे होता. एवढ्या जवळ ऊस असताना सुद्धा चालवता आला नाही.
बरं. की मग शेतकऱ्याच्या हक्काचा कारखान्यासाठी, शेतकऱ्यांसाठी हा तुम्ही त्यांच्या पाठीमागं असं तुम्ही म्हणताय जोसरांच्या निवडून देतील?
हो हो हो, निवडून अवश्य. व्होटिंग आता सुज्ञ व्होटिंग आहे सध्या.
बरं. सुज्ञ मतदार जागरूक आहे.
मतदार जागरूक आहे, कुणी किती काय सांगू द्या, मतदार जागरूक आहे.
ओके.
हा.
तरुण पिढी आता मोबाईल आहेत ना.
हो, नाही नाही, आहे ना, खरंच मतदार जागरूक आहे.
हां.
हम्म.
हो
सध्या सोशल मीडियाचा चांगला प्रभाव आहे आणि जग
हो,
जग आहे जग.
जग आहे, त्यामुळे तरुण वर्ग आहे, जुना जुना सभासद आहे, तरुण सभासद आहे, सगळ्यांना सगळ्यांना समजतं.
तरुण वर्ग आहे सगळ्यात जास्त, म्हणजे जुना सभासद आहे. हो, बरोबर आहे, बरोबर.
बऱ्याच जणांनी, बऱ्याच गटांनी, पॅनलने प्रचार चालू चालू त्यांचा बघताय तुम्ही कसा आहे विचार, काय आहे, काय नाही.
हो हो,
ते पण म्हणतात की आम्ही कारखाना सक्षमपणे चालू आमचे पण.
नाही नाही, पण एकदा त्यांना देऊन बघायचं आहे ना आम्हाला, ते कसे चालले तर हे बी कळलं पाहिजे ना समाजाला.
कोणाला? जोळ सरांना?
हो, सरांना सुद्धा कळलं पाहिजे.
बरं.
म्हणजे सरांनी जर चांगलं झालं तर लोक त्यांच्या पाठीमागं राहतील.
पण विरोधकडले पण म्हणतात की आम्ही कारखाना सक्षमपणे चालवू शकू, आम्ही आमचे पण सत्ताधारीमध्ये सत्ताधारी नेत्यांशी पण आमचे चांगले संबंध आहेत, त्यांनी पण आम्हाला शब्द दिला असं म्हणतायत.
नाही नाही, पण पाठीमागचा अनुभव आहे की हो सर. बरं का सर, आपण पाठीमागं रेकॉर्ड पाहिलेच आहे सगळ्यांचं.
बरं
हां, मग आता तर सरांना दिलं तर काय हरकत आहे?
बरं, एकदा संधी द्यायची त्यांना.
हो, संधी अवश्य देऊ.
ओके.
हो.
नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. रायचंद कृष्णा खाडे, शेलगाव वांगी.
गाव? बर बर बर. आदिनाचं इलेक्शन लागलंय, तुम्ही पण एका पॅनल प्रमुखाचं एका पॅनल बदल तुम्ही हे उमेदवार आहे, मग काय कसं पाहता निवडणुकीकडे हे?
लागलंय की. आहे की. 100% जोळसरची पार्टी निवडून येणार.
बर, मग काय एवढा विश्वास कसं काय जोळसराच्या पार्टीवर तुम्ही?
ते जी मागल्या माणसं जी उभा राहिलेल्या पार्ट्या आहेत त्यांनी कारखाना चालून बघितला पण काही चालला नाही. त्याच्यामुळं जोळसरला कोरी पार्टी असल्यामुळं जोळसरला पाठिंबा वाढत चालला आहे.
बर, आपण ही विरोधक म्हणते तर आम्हीच कारखाना चालू करणार, हे करणार.
ती काय जे जे उभा राहिलेत ते म्हणणारच आहेत की आम्ही निवडून येणार.
दोन्ही सरकारमधले पण नेते मंडळींशी आमचे संबंध आहेत आणि विरोधी गटातले पण नेते मंडळी संबंध आहेत.
संजय मामाने काल साड्याला मोठी टीका केली.
हा, केली असेल, केली असेल, पण त्यांचा त्यांनी कारखाना ऐकला ना आपला कवा चालवायचा.
संजय मामाने टीका केली काल, संजय शिंदेनी, माजी आमदार.
बर,
हा,
तेच म्हणून म्हणलं कसं कसं काय होईल.
काय नाही, काय नाही. जोळसर सरकारची जोळसरला सरकारची जरी मदत नाही मिळाली तरी पदर खर्चाने कारखाना चालू करणार आहेत ती.
सरांना जमल का? सरांना सगळं जमल का? हँडल होईल का सगळं?
सगळं आज सर म्हणजे मोठी संस्था आधी चालू होत्यात बिगवनची, त्याच्यामुळं त्यांना काही जड नाही,
बर बर.
बर,
ती चालू शकतात.
आपण त्यांना काय अनुभव नाही म्हणते ते सभासदामध्ये चर्चा आहे.
अनुभव नाही पण त्यांचं टकोर कम्प्युटरवरनी चालतंय ना, अनुभव कसा नाही.
बर बर, मग कारखाना चालू शकतील म्हण
हां, 100% चालू शकतील. औंधाचा ऊस आपल्या कारखान्यालाच घालायला चालू करणार आहेत ती.
आपण ती विरोधक पार्टीमध्ये पण म्हणतात की ह्यांना काय जमत नाही, कारखाना त्यांच्या त्यांना जमतंय.
ते काय विरोधक, ती विरोधकच असतात की, ती म्हणणारच की विरोधक म्हणतच असतात.
हा, बर, मग काय यंदा परिवर्तन घडवायचं आहे?
हो हो, नक्की घडणारच, घडवायचं नाही घडणार.
बर, घडवायचं आहे.
हो,
किती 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 मताधिक्यानं पॅनल निवडून येईल सांगतात?
आता तसं काय नवीन आम्ही उभा राहिलेले म्हणल्यावर मताने पण आम्ही निवडून येणार एवढं खात्री आहे.
बर, खात्री आहे.
हो, आम्हाला लोकांचा सगळ्याचा आम्हाला पाठिंबा 100% मिळणार आहे, मिळणार आहे.
बर, चालतंय.
सरांना अनुभव मोठा आहे, काय काय सांगताल?
अनुभव मोठा, लय मोठा अनुभव आहे त्यांना, सगळ्या क्षेत्रातला अनुभव आहे त्यांना,
बर
बर,
सगळ्या क्षेत्रातला.
बर.
का सभासद म्हणून तुम्ही काय नेमकं पुढं सभासद पुढे जाताय, काय विश्वास संपादन करताय त्यांना काय?
काय आम्हाला जर ती म्हणले तुमच्या जमिनीवर कर्ज काढायचं तर आम्ही जमीन त्यांना लिहून देऊन कर्ज काढू.
बर,
इथपर्यंत तयारी आहे,
इथपर्यंत तयारी आहे.
तयारी आहे.
बर,
इथपर्यंत तयारी आहे.
हो हो,
पण हक्काचा कारखाना चालू करायचा तुमच्या.
100% चालूच करायचा.
बर,
इतके वर झालं कारखाना धुळकात पडलाय, सगळं काढायला गवत उगावलाय, का चालू झाला नाही?
त्या टायमाला आपल्याला नेता चांगला नव्हता ना कोणी, नेता कोणीच नवीन उमटला नव्हता.
हा
आता हे उमटलाय, नेतृत्व नव्हतं.
लीडर नेतृत्व नव्हतं. हा,
हो
2017ला निवडणूक झाली, त्यानंतर ना आता निवडणूक लागली आहे आणि यामध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये कारखाना बंद असताना कोणी काय शब्द केला नाही याबाबत, आणि आता जी निवडणुकीला सगळेजण उभारलेत याकडे कसं पाहताय तुम्ही?
8 वर्षांनी.
नाही, पण त्या टायमाला आपण त्यांना पाठिंबाच देत सुटलो ना. नवीन म्हणजे जी जुनी माणसं होती त्यांना पाठिंबाच देत होतो, चालू करतील म्हणून.
चालू करतील म्हणून. बर
आता चालू करीना म्हणून जोसरच्या मार्फत आम्ही
मग कुठं चुकत आले, कुठं चुकले आतापर्यंत? त्या मागच्या काय चुकले?
आता त्यांना ज्यांनी ज्यांनी निवडून आल्या, जी ही आले त्यांनाच विचारा ती काय का म्हणून चुकलाय तुम्ही म्हणून.
बर
इथं बी आता विद्यमान आमदारचा पॅनल आहे, सत्ताधारी आहे, ती मोठं मोठा गट आहे तुम्हाला तालुक्यात.
हाय की, हाय की, होय होय, हाय की,
त्यांच्या मागं आता बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष आहेत सुभाष आबा गुळवे आहेत, तुम्हाला तुम्ही ना जगताप गटाचा पाठिंबा आहे तुम्हाला तो मोठ्या प्रमाणात.
हाय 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 की.
त्यांनी मागायला गेले. काल त्यांचा आदिनाथ मंदिरात शुभारंभ झाला प्रचाराचा,
आता कोणाचा पाठिंबा कोणाला ती मतमोजणीला कळल, मतमोजणी दिवशी सगळ्याला कळेल की कोणाचा पाठिंबा कोणाला आहे म्हणून.
बर बर बर. मग ह्यांनी दोघांनी माघारी घेतली, त्यांनी ती पाठिंबा अजून कुणाला दिलं नाही,
दिला नाही,
जाहीर केलं नाही.
अजून दिलं नाही कुणाला?
नाही नाही जाहीर केला नाही.
बरं, जाहीर केलं नाही अजून.
बरं, समजा जर सभासद शेतकऱ्यांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही साखर कारखाना चालू करणार?
हा, काय चालू करा.
काय ते नियोजन काय आहे?
मी सांगितलं की सरकारची जरी नाही मदत मिळली तरी स्वतः करणारच चालू.
बरं, मग स्वतःच्या खाजगी मालमत्तेवर कर्ज काढून
हो, कर्ज काढून आम्ही 19 सभासद, 20 सभासद आम्ही त्यांना ही करू, सहकार्य करू, आमच्या जमिनीवर कर्ज काढा, काय बी करा म्हणणार आम्ही.
तुम्ही म्हणताय की सभासदांनी आम्हाला निवडून द्यावं, आम्ही कारभार चांगला करू.
करू.
बरं, जर कारभारच तुमच्या हातून नीट झाला नाही तर पुढे तुमचं काय भूमिका असणार?
आम्ही राजीनामा देऊन घरी बसू, पण आम्ही कारखाना चालून जाऊ.
बर
जर नाही चालू झाला तर आम्ही कारखान्याकडे फिरकणार सुद्धा नाही आणि काहीच करून देणार नाही.
बर, म्हणजे एवढा विश्वास तुमचा सभासदांवर आहे.
हो आहे, हो आहे. अनुसूचित जाती जमातीतनं चौकडच तालुक्यात माझा मतदानाचा अधिकार मला आहे, देणार.
बर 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 बर
बर बर, मग आता
हो
म्हणजे विशेष विशेष मागास प्रवर्ग मतात उभारला गटातनं.
हो,
बर बर.
बर
म्हणजे तुम्हाला सर्वांची मत आहेत, सर्वांची मत आहेत, कॉमन आहे सगळीकडे, गट नाही.
सर्वांची मत आहे, गट नाही.
बर, तुम्ही आता एवढी पदं भूषवले म्हणताय, एवढं तुम्ही पदावर राहिलेलं म्हणताय, तुम्ही नेमकी काय काय कोणत्या कोणत्या गटाने तुम्ही उभारला होता, म्हणजे कोणा कोणा तुम्हाला पद मिळाले होते?
आधी माझी सुरुवात ग्रामपंचायत सदस्यांनी झाली.
बर
पुन्हा 5 वर्षात 8 वर्ष उपसरपंचकीची कारकिर्दी गेली.
बर
पुन्हा उपसरपंच झाल्यावर मी सरपंच झालो 5 वर्ष, तंटामुक्तीचा अध्यक्ष झालो.
बर बर
सोसायटीत मी 30 वर्ष झाले निवडून येतो, सदस्य आहे.
बर
खरेदी विक्री संघाला मी 15 वर्ष होतो.
बर बर तालुक्याला?
तालुक्याला.
बर बर सभासद निवडून देतील विश्वास आहे तुम्हाला?
100%.